मला काही वाईट वाटत नाही तो पोरगा. उलट तो आजा बापाच्या जीवावर बसून खातोय आणि त्यालाच पोरगी द्यायचं म्हणताय तुम्ही. त्याच्या परीस हे डॉक्टर लाखपटीनं बरं आहे.
बापाच्या जीवावर खातो म्हणजे? बापाच्या मोहरत तोच बघणार आहे ना काम सगळं.
काय लोकांनी पैसे देऊन व्याज खायचं? अहो, लोकांची हाय लागलेला पैसा कवाच टिकत नाही. हे डॉक्टर चार पैसे कमी कमवत असेल, पण एवढी गुरबरी करतो कीच त्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद लागत असेल त्याला. ऐका, आपल्या पुरीचं भलं होईल हो.
अगं वाईच कळतं का काय तुला? आ? गाव भावकी पाहून रावळ मी काय सांगायचं त्यासनी?
आणि आपल्या पोरीचं काय?
आपल्या पोरीचं काय? काय आपल्या पोरीचं? लगीन झालं, लेकरं बाळ झालं की विसरून जाईल सगळं.
मग डॉक्टर बर लगीन झाल्यावर तुमची गाव भावकी पाहुणं बी विसरतील की मागलं सगळं.
लय थोबाड चालवू नका सा तू. एवढं समजा सोपं वाटतं व्हय तुला? आणि त्याचा लगीन होईलच की कोणाबर तरी, पण कुणा वाचून मरत नसतं या. आणि झोप आता, सकाळी लवकर उठायचंय.
सकाळपासून उपाशी आहे हो सारिका.
मरू दे उपाशी, उपाशी आहे.
अहो ऐका.
मन झालं ओढाळ तुझ्या गमुळ, मन झालं ओढाळ.
मन झालं ओढाळ तुझ्या मुळ, मन झालं ओढाळ.